नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या इथे साधा कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा याची मी माहिती देणार आहे आणि जे नवीन शिकणारे असतील त्यांच्यासाठीही मी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स यामध्ये सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ यासाठी स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाठीमागचा भाग कसा स्टिच करायचा हे दाखवलेलं आहे. या भागामध्ये फक्त आपण फ्रंट पार्ट पायपिंग आणि फिटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर या इथे कटोरी समोरासमोर ठेवून घ्यायच्या आधी आणि मग कटोरीला टक्स द्यायचा. दीड आणि तीन इंचावरती आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर या इथे एक कटोरी तयार झाली. तर टक्स दिल्यानंतर आपल्याला टक्स बरोबर आहे की नाही हे चेक करायचं आहे आधी आणि नंतरच मग आपल्याला जो राहिलेला टक्स आहे तो कट करायचा किंवा तिथे आपण दुमडून त्याला एक टीप देऊन घेऊ शकतो. आता या इथे आपण साईड पार्टला जोडून घ्यायची आहे कटोरी आणि लगेच मी या इथे दुसरी शिलाई देऊन घेतलेली आहे. तुम्ही या इथे पाहू शकता. आता कटोरी आपण नीट करायची आणि ही शिलाई आहे ही कटोरीच्या साईडला गेली पाहिजे आणि या इथे नखाने प्रेस करायचं म्हणजे ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये दिसतो. वेळोवेळी आपल्याला आपण जिथे स्टिच करतो त्या तिथे आपल्याला नखाने थोडं थोडं प्रेस करत राहायचं आहे. आता ही क्रॉस पट्टी मी मोजून घेतलेली आहे बॅक पार्टला, तर ही आता आपण जोडून घेऊया. फ्रंट पार्टला कधीही आपण क्रॉस पट्टी लावायच्या आधी बॅक पार्टला फ्रंट पार्ट हा ठेवून घेऊन चेक करायचा आहे आपली क्रॉस पट्टी कमी अथवा जास्त आहे की नाही, मगच आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे. तर या इथे मी क्रॉस पट्टी कशी जोडायची हेही मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे. तर हे तिन्ही पार्ट मी एकमेकांवरती ठेवून घेतले आणि आतला पार्ट आपला हा शिलाईमध्ये गेला नाही पाहिजे याची काळजी घेऊन आपण या इथे टीप देऊन घ्यायची आहे. आता या इथे लगेच दुसरी टीप देऊन घेऊया. आता यातून आपल्याला हा पार्ट असा बाहेर काढायचा आहे. आणि आपण जी राहिलेली एक्स्ट्रा क्रॉस पट्टी आहे तीही कट करून काढायची आणि या इथे जे थोडं टोक येतं तेही आपल्याला कट करून काढायचं आहे. अशा पद्धतीने आपला एक पार्ट तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा पार्टही तयार करून घेतलेला आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला पार्ट एक तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा पार्ट तयार करून घेतलेला. तर आता या इथे मी चेक करून घेत आहे दोन्ही पार्ट बरोबर आहेत की नाही. आता या इथे आपल्याला हुक आणि लूक पट्टी लावायची आहे.
हुक आणि लूक पट्टी आपण कशी लावायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे आपण बटन आणि काचपट्टी करणार आहे. तर बटन आणि काचपट्टी ही आपण हुक लूक पट्टी करतो त्याच्या उलट लावायची आहे. बटन पट्टी आपल्याला आतून वरती फोल्ड करायची असते आणि काचपट्टी आपल्याला वरून आतमध्ये फोल्ड करायची असते. तर ही बटन पट्टी मी बघा आतून वरती फोल्ड केलेली आहे. ही पट्टी कमीत कमी आपल्याला अडीच इंचाची काढायची आहे आणि काचपट्टी आपण दीड ते दोन इंचाची काढून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपण वरून लावणार आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता ही पट्टी मी या इथे अशी फोल्ड केली आणि वरून याच्यावरती एक टीप देऊन घ्यायची आहे. आता ही पट्टी अशी करून या इथे नकाने प्रेस केलं आणि यावरती दाबटीप घेऊन घ्यायची. नंतर ही पट्टी आतमध्ये आपल्याला फोल्ड करायची आहे आणि ही पट्टी एकसारखी आली पाहिजे या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे. तर या इथे पहा ही पट्टी आपली तयार झालेली आहे. जे एक्स्ट्रा काही धागे दोरे किंवा कपडा असेल ते वेळोवेळी कट करत राहायचं आहे. तर आता या इथे मी पहा चेक केलं की आपले दोन्ही पट्ट्या बरोबर आहेत की नाही. जर काही कमी जास्त असेल तर या इथे कट करून घ्यायचं असतं. आता बॅक पार्टवरती आपल्याला हे दोन्ही पार्ट ठेवून शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत. आता दुसराही आपण पार्ट ठेवून घेऊया आणि शोल्डर जॉईंट करून घेऊया. या इथे आपल्याला अगदी पाव इंचापेक्षा कमीही कपडा घालून शिलाई द्यायची असते. आता हा भाग असा पलटी केला आणि या इथे आता मात्र आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घालून शोल्डर जॉईन करायचे आहेत. इथेही मी डबल शिलाई देऊन घेतली. दोन्ही शोल्डर आपले जॉईन करून झालेले आहेत. तर बाही जोडण्याआधी आपण पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे गोट मारून घ्यायचा आहे. तर या इथे मी गोटसाठी एक पट्टी तयार करून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत आणि ही पट्टी या पद्धतीने तयार करून घ्यायची. याआधीही मी तुम्हाला गोटचा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता आपण बाही लावून घेऊया. तर आधी बाही चेक करून घ्यायची बरोबर आहे का. तर या इथे पहा आपली स्लीव्ज बरोबर आहे. तर आता हे आपण जोडून घेऊया. तर बाही आपली जास्त खेचायची नाही, अगदी सहज हलक्या हाताने अशी आपल्याला बाही लावत जायचं आहे. आणि आपली शोल्डरची शिलाई जी आहे पाठीमागच्या साईडला घालवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपली बघा किती सहज अशी स्लीव्ज लावून झालेली आहे. आता यावरती आपण डबल शिलाई देऊन घेऊया. आपला शिलाईमध्ये हा कपडा अडकला नाही पाहिजे, या पद्धतीने आपली स्लीव्ज लावून घ्यायची. कधी कधी आपला कपडा या इथे अडकला जातो. तर बघा ही स्लीव्ज रेडी झाली. आता आपण दुसरी स्लीव्ज या इथे लावून घेऊया. तर दोन्ही आपल्या बाह्या लावून झालेल्या आहेत. आता या इथे आपल्याला फिटिंगसाठी हे दोन्ही पार्ट असे एकमेकावरती ठेवून घ्यायचे, चेक करायचं. हे टाईम आपलं चेकिंग टाईम असतं, म्हणजे फिटिंगच्या वेळेस आपल्याला काही कुठे कमी जास्त असेल तर ते बरोबर करून घ्यायचं असतं. आता या इथे पहा आपलं कुठेही कमी अथवा जास्त झालेलं नाही. या इथे सर्व आपलं बरोबर आलेलं आहे. आपले कटिंग बरोबर असलं की कुठे कमी जास्त होत नाही. आता दुसऱ्या बाजूलाही तसंच ब्लाऊज आपला सरळ आहे ही टीप देताना नंतर आपल्याला ब्लाऊज हा उलटा करून आतमध्ये एक टीप द्यायची असते. आणि या इथेही मी थोडं जे काही असेल ते असं कट करून काढते, म्हणजे कसं फिनिशिंगला ब्लाऊज आपलं दिसायला पाहिजे. आता अशा पद्धतीने आपण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि या इथेही आपल्याला पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुमचं शिलाई मार्जिन दोन इंच असेल तर या इथे अर्धा इंचावरती शिलाई देऊन घेतली तरी चालते. आता हे आपण बाजूला पण तसंच करणार आहे. या इथे तुम्ही जॉईंट पाहू शकता, बाहीचे एक एकमेकासमोर आलेले आहेत, खालीवर झालेले नाहीत. त्यासाठी आपल्याला परफेक्ट ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आपले चॅनलवरती भरपूर आहेत, त्या इथे तुम्ही जाऊन पाहू शकता ब्लाऊज कटोरी कसे कट करायचे. या इथे सव्वा सहा इंच दंडघेर आहे आणि आपली सव्वा नऊ चेस्ट आहे.
दुसऱ्या बाजूलाही तसंच मार्किंग करून घ्यायचं आणि आपण नंतर मग कंबर मोजून घ्यायची आहे. दोन्ही साईडला मार्किंग करून झालं की गोल आकारामध्ये आपण कंबर मोजून घेत असतो. जी आतमध्ये फोल्ड केलेली पट्टी आहे ती आपल्याला धरून चेस्टचं मार्किंग करायचं आहे आणि जी बटन पट्टी आहे ती एक्स्ट्रा आहे ती सोडून आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर या पद्धतीने या इथे आपण कंबर मोजून घ्यायची आणि कमरेचा चौथा भाग करून या इथे मार्किंग टाकायचं आहे. आता या इथे गोल गोलाशी आपण कंबर मोजून घेतली आणि जे एक्स्ट्रा असेल त्याचा चौथा भाग केला आणि या इथे मार्किंग केलं. आता या इथे आपण फिटिंगची शिलाई देऊन घेऊया. या इथे आपण थोडं सरळ शिलाई येईल या अंदाजाने आपल्याला या इथे फिटिंग करून घ्यायचं आहे. आता या इथे तुम्हाला हव्या तेवढा तुम्ही या इथे शिलाई देऊ शकता, दोन, तीन किंवा चार. अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि तुम्ही या इथे पाहू शकता संपूर्ण ब्लाऊजची शिलाई मी तुम्हाला या इथे दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.